नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र माने. कवितेचं शीर्षक आहे माणसं. भेटायला जमत नसलं की कधीतरी फोन करतात माणसं. भेटायला जमत नसलं की कधीतरी फोन करतात माणसं. जवळ असलं तरी एकमेकांच्यापासून दूर राहतात माणसं. जवळ असली तरी एकमेकांच्यापासून दूर राहतात माणसं. मन असे भरलेले तरी रिते असलेले दाखवतात माणसं. मन असले भरलेले तरी रिते असलेले दाखवतात माणसं. कधी रिकामा पेला भरला आहे असं भासवून देतात माणसं. कधी रिकामा पेला भरला आहे असं भासवून देतात माणसं. सततच सुखाला दुःखानं रोज इथं उगाच भागतात माणसं. सततच सुखाला दुःखानं रोज इथं उगाच भागतात माणसं. उरलेली काही बाकी कर्म समजून भाळी वागवतात माणसं. उरलेली काही बाकी कर्म समजून भाळी वागवतात माणसं. बनवून पराधीन नात्यांच्या गुंत्यात, बनवून पराधीन नात्यांच्या गुंत्यात भावनेत बुडतात माणसं. बनवून पराधीन नात्यांच्या गुंत्यात भावनेत बुडतात माणसं. रोज चिंतेने स्वतःचा देह सरणावर स्वतः जाळतात माणसं. रोज चिंतेने स्वतःचा देह सरणावर स्वतः जाळतात माणसं. स्वतः जाळतात माणसं. धन्यवाद.